नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्ते. संजय ज्ञानोबा दुर्गुळे, राणा दुर्गवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी कलिंगडाची व्हरायटी आहे ना सर, कोणती व्हरायटी सर?
होय, ही मेलोडी नाही.
मेलोडी.
हां, हा 65व्या दिवशीचा प्लॉट आहे त्याचा.
किती दिवसाचा प्लॉट आहे सर? 65 दिवस म्हणजे हार्वेस्टिंगला आलेला आहे का नाही?
हार्वेस्टिंगला आला.
आता आपण बघितलं सर, ह्या कलिंगडाचं आता आपण वजन केलं होतं सर, किती किलो?
होय, केले आता 6.75 किलो, 6.75 किलो काहीतरी वजन भरलं, 5.75 किलो भरलंय.
5.75 किलो आहे की नाही?
होय,
हे किती गुंठ क्षेत्र आहे आपलं?
हा 15 गुंठ्याचा प्लॉट आहे.
15 गुंठे.
15 गुंठे.
अंतर किती आहे?
अंतर 4.75 बाय 1.5 फुटाला काहीतरी रोप आहेत आपले.
रोप लावले होते काय?
होय,
म्हणजे किती रोपं बसली सर?
2200 रोपं बसवले आहेत.
2200.
होय,
आता जर सेटिंग बघायला गेलो तर सेटिंग किती आहे हो?
आता इथे आहेच हे बघा की 1 2 3 4 5 6 7 आहे.
1 2 3 4 5 1 1 2 3 4 5 आणि हे 6.
2 3 4, हे 5 आहे, एक 6, तिकडे एक 7 आहे.
किती हो का? 8 9 10 11 12 13 आणि कुठे 14.
तुमच्या पाठीमागे काय हे एक हे एक आहे, हे 15.
म्हणजे हो का, इथे पाठीमागे जरा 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 झूम करतो जरा, हा जरा नुसतं पाला हे करा सर.
हे बघा, हे बघा,
म्हणजे जिथं बघेल तिकडे काय आहे सगळं आपल्याकडे, म्हणजे पाय ठेवता येते का ह्यात सर आपल्याला?
कलिंगड आहे दिसते. नाही नाही, कुठेही तुम्ही बिंदास्त पाय टाकला तरी पायाखाली कलिंगडे येणारच, येते लागणारच.
पायाखाली कलिंगडच येते, म्हणजे गोल गोल लागते आहे का नाही? आता असं जर बघायला गेलो सर, मी असं जरा झूम करतोय, ह्यात कुठं कलिंगड दिसते का? असं असं ओपन बघायला गेलं तर एक पण कलिंगड दिसत नाही.
ओपन बघायला गेलं दिसत नाही, एकही कलिंगड दिसत नाही ओपन नाही.
जर नवख्या शेतकऱ्यांना इथं बघितलं तर हे रोड कडला प्लॉट आहे की नाही,
हा, अजून आमच्या इथले म्हणजे गावाले लोक म्हणतात आत लागायला चालू झालंय का नाही, असं मग काही लोकांचा ग्रह आहे आत्ताच.
म्हणजे अजून लागले का नाही हे त्यांना माहित नाही.
हां, मग आता लोक मला विचारतात की बाबा काय लागलंय का नाही, अजून काय फळं धरल्यात का नाहीत, असं चालू आहे.
हां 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 हां.
आम्ही पण काही जास्त म्हणजे असं हे करत नाही, हा चालू आहे आता लागायला चालू झालं असं सांगतोय.
आता खरं आपलं काय झालं, हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे.
पण आता आमचं हे काय आलंय आत्ताच हार्वेस्टिंगला आलंय.
आणि साईज काय झाली हो?
साईज तर पॉवरफुल एक नंबरच, खतरनाक आहे.
खतरनाक आहे, जबरदस्त झालेली आहे की नाही?
हो, जबरदस्त.
जरा उचलून बघा साहेब, एक हातानं उचलायचं आहे, एक नाही उचलून दाखवायचं तुम्ही मला.
एका हातानं उचलतच नाही, शक्यच नाही ती.
हां नाही, दोन्ही हातानं धरा आणि एक हातानं उचला.
हां, लोड तर 100% येणारच,
लोड येते हातावर? लोड येते ना सर? ह्याच्या अगोदर कधी कलिंगड केलं होतं का?
कधीच नाही, पहिल्यांदाच आहे मी आता यात.
केले काय?
होय,
आपल्या गावात कलिंगड शेती कोण करते का?
कोणी नाही, मी पहिल्यांदा भागातलंच पहिला असेल आमच्या इथं.
पहिल्यांदाच केले.
होय आहेत.
आपल्या बरोबरची लागणी पण आहेत ना आता सध्या?
आणि पहिल्यांदा करताना पण काही लोकांचा मला विरोध होता कलिंगड करण्यासाठी की त्याला व्हायरस जास्त आहे, करू नकोस, धुकं वगैरे पडलं की प्लॉट जातात लगड.
बर. बर.
आमच्या मित्रांनं पण मला सांगितलेलं फळधारणा झाले की लगड व्याल मारायला चालू होत्या. मग मध्यंतरी सांगितल्यानंतर माझी पण मानसिकता ढासळलेली की बाबा आता काहीतरी होणार, म्हणजे ह्यात आणि फेल जातोय तर असं वाटलं.
ढासळलेली होती म्हणजे तुम्हाला गाडीवर बसायच्या अगोदर, गाडी घ्यायच्या अगोदर सांगितली की गाडीचा ऍक्सिडेंट होते, गाडी काय घेऊ नका.
होय, सांगितलं गाडी ऍक्सिडेंट होते असं <laughs> तसं त्यात तोच प्रकार झाला.
बर.
मग म्हणलो काय असेल ते असेल, आता आपण एकदा तर त्यात उतरलोय, रिस्क घेतल्याशिवाय कुठला धंदा होतच नाही, म्हणून तर म्हणलो करायचंच.
हां बर बर बर.
पण तो मी फक्त मला तर एवढं वाटलं की बाबा हे सोपंच आहे असं वाटायला लागलं.
सोपं वाटायला लागले आता.
होय, कलिंगड तर सोपंच पीक आहे, झेंडूपेक्षा बी सोपं वाटायला लागलं.
ह्याच्या अगोदर म्हणजे आपण कायमस्वरूपी भाजीपालाच करता?
भाजीपाला, ऊस पण करतोय, पण ऊसापेक्षा जास्त मला माळव्यात इंटरेस्ट आहे इकडं असं ह्यात.
बर, जास्त आहे. म्हणजे उत्पादनाचा हिशोब जर काढायला गेलो आता आपण ह्या प्लॉटचा आपण हिशोब काढू सर.
होय. हां, 2200 रुपये
2200 रोपं आहे की नाही एका वेळेला? इथं आपण आता भरपूर सेटिंग दाखवतोय.
भरपूर. होय.
सरासरी जरी धरलं, दोन जरी धरली,
हां, सरासरी एका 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 वेलाला 2 2 3 3 आहेत, कमीत कमी 2 म्हणजे 3 आहेतच, पण तो आपण 2 धरले तर 4,500 रुपये कधी आपल्याला फळ मिळणार.
हां हां, किती? 4,500 रुपये आहे की नाही?
4,500 हो, म्हणजे 2200 दोन्ही 44, हां, 4400 कलिंगड तरी आपल्याला मिळणारच.
4400 कलिंगड झाले. आणि एक कलिंगड आता आपलं किती किलोच निघाल सर?
आपलं आता हे 5.75 किलोचं भरलंय,
5.75.
आपण सर
4 किलो धरा, 4 किलो धरा,
आपण 4 किलोनं धरलं तरी
हां
4 8, 8 किलो 8 किलो नाही एका वेळेला
44 8 म्हणजे एका वेळेला 8 किलो होणार.
8 किलो, 8 चोक.
मग 22 धरलं तर ते 15, 16, 17 टनावर जातं हिशोब.
बर,
माझा हिशोब आहे ह्या प्लॉटमध्ये मला 10 ते 12 टन मला नीट गावणार.
असं जर आपण ॲव्हरेज काढायला गेलं तर 17 टनावर जाते.
होय, ते आता
जर काहीच नाही म्हणलो
तरी मला 10 टन नीट माल आहे 100%.
10 ते 12 टन ॲव्हरेज, 12 टन जरी धरलं सर, काय रेटनं आज सध्या मागणी झालेली?
12 आज मी आजच चौकशी केली, 15 रुपयाने किलो आहे, म्हणजे 15,000 रुपयाने टन आहे.
15 रुपये किलो टन आहे. 12 टनाचे किती झाले सर?
1.80 झाला
1,80,000 रुपये होते.
15 गुंठ्यात 1,80,000.
मग ते व्यापारी
किती दिवसात सर?
2.25 महिने
2.25 म्हणजे आज 65 66 दिवसात होते ते.
आहे की नाही? 2.25 महिन्यात. हार्वेस्टिंग सकत जर आपण जरी म्हणलो बाबा मशागत करायला गेले 3 महिने जरी धरलो
हां, टोटल 70 दिवस, 70-75 दिवसात हे आपणाला एवढं पैसे मिळून जातात.
मिळून जातात
म्हणजे ऊस तुटल्यापासून ऊस पैसे खाते पत्र हे पैसे मिळतात आपणाला.
आहे की नाही? <laughs> म्हणजे कारखान्याचं ऊस तुटल्यावर ते कारखान्याचं पैसे
<laughs> ठरलेली बाजू. हां, फडकऱ्याने ऊस तोडल्यापासून कारखाना आपल्या खात्यावर पैसे सोडीस पण आपणाला एवढं पैसे जमिनीला
खाता आहे सर.
मिळतात.
मिळते,
इतर पिकाचं
ते ऊस उत्पादन करायची काय गरज नाही करता येईल.
एका पिकाचे पैसे मिळते, गरज नाही. आता आम्ही ऊस करतोय, आम्हाला माहितीच आहे. ती आपली रिस्क म्हणजे आपली शेती केमिकलपेक्षा आपली वैद्यकीय शेतीच करायला लागते.
रिस्क काय घेतली हो सर? करायला पाहिजे.
हो,
आणि तुम्ही जी रिस्क घेतली त्यात तुम्हाला यश आलं का हो?
आलं ह्यात 100% आलं, वैद्यकीयमध्ये 100% आलं.
हां, हे समोर दिसते आपल्याला. आपल्याबरोबर जे प्लॉट होता तुम्ही मगाशी म्हणाला, का बरं?
हां, मग आता आमच्या मित्राचा एका फेल गेला आहे, त्याचं ते केमिकलवर, टोटल केमिकलवर त्यानं केलेलं आहे
एकाच दिवशी लागेल.
एका दिवशीची.
बर,
त्याने मी रोपे संकटच उचललेले, एकाच ठिकाणाहून एकाच गाडीतनं ट्रान्सफर केलेले आणि त्यांची उतरून माझ्या इथं गाडी ओमनी गाडी आलती ती उतरायला, तिथं उतरलेत आणि मग माझ्याविषयी आले.
एकाच ठिकाणी आणली रोपं, एकाच व्हरायटीची रोपं. बर बर, आधी तिथं उतरली, मग इथं आली गाडी,
आणि त्यांच्यापेक्षा मी 2 दिवस घरात ठेवली रोपं आणि 2 दिवसांना लेट न लावले.
लेट लावली.
हो, आज त्यांचं प्लॉट आता खळखळत आहे, मग त्यांनी ते व्हायरसनं गेला, त्यांनी घालवून पण रिकामी झाले.
बर, आज त्यांची परिस्थिती काय हो सर?
हे सर हे पूर्ण तुमचं प्लांटेशन पूर्ण थंडीतलं आहे.
बर,
हो, पूर्ण प्लॅट.
थंडीत मी सगळं धुकत एवढं असून सुद्धा एवढं सेटिंग झाले आणि एवढं ग्रोथ झाल्या, एवढं साईज झाल्या थंडीत असून सुद्धा.
हो, थंडीत असून सुद्धा.
काय याला पोषण काय दिलं हो सर?
हे आपले SCT वैद्यकीय कृषी अमृत, basal dose, milk charger, soil charger.
बेसल डोस दिला, हे सगळं वैदिकचं सगळं बेसल डोस दिला.
हो,
बरं, ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय देता?
सॉईल चार्जर प्रत्येक 9व्या 8व्या 9व्या दिवशी कंटिन्युअस.
कंटिन्यू चालू आहे. बरं, आता हे सर 5.5 5.75 फुटाची सरी आहे की नाही?
हो.
त्यात कुठं पाय ठेवायला तर जागा आहे का हो?
नाही नाही, अजिबात नाही.
आत येताना आपल्याला 10-10 विचार करावा लागतोय.
10-10 विचार करायला लागतो आणि कोण फिरत पण नाही.
आत
आम्ही तर आत्ता आत्ता धाडस करायला लागलोय, फळं जास्त मोठे झाले हो.
हां, आत जात नव्हतं.
आधी तर अजिबात जात नव्हतं आम्ही.
मग औषध कसं मारलं सर?
नाही. औषध ते मध्ये भांगा पाडून 2 सरीना तसा ठेवलेला आणि लांब हे करून असं मारत होतो.
किती फवारणी दिली आतापर्यंत?
आता पण 3च फवारणी केल्यात.
किती?
3 फवारणी, 5 सर 3च फवारणी.
65 दिवसात 3 फवारण्या पडते का तुम्हाला ते?
पोषणाच्या दिल्या सगळ्या.
ते केमिकलनुसार पटत नाही, पण हे ना आम्हाला काय पर्याय म्हणजे वाटत सुद्धा नव्हतं की बाबा
कीडच नाही.
म्हणजे काय रोगच नाही तर फवारण्या कशा मारायच्या?
आपणाला हे रोगच नाही हो
राम सर काय म्हणतात हो नेहमी, रोग कशामुळे येतो? कमजोरीमुळे रोग येतो.
कमजोरीमुळं.
बेसोलच तुम्ही एवढा दणकेबाज घातला वैदिकचा,
होय होय. 5 पोती काहीतरी दिलेत आम्ही कृषी अमृत, त्यामुळे तर हे सरांना
आणि RNPH पण दिलेलं आहे, आहे की नाही सर? एवढा जर बेसोल व्यवस्थित दिला असेल तर पीक कसं आहे? अगदी जरा वाजवून दाखवा बरं साहेब, कसा आवाज येते? मी किती लांब बसलेलो सर,
असं ठणकण तुम्ही माझ्यापासून तरी 5-6 फुटावर अंतरावर.
आहे की नाही?
हो.
टन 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 काय ह्यात काय हलगी बसवली का?
<laughs> काहीच नाही.
हां, आवाज कसा येते सर? टन टन येते.
चांगलं.
आणि आतनं कसं असेल हो सर?
आता तर एक नंबर पूर्ण एक मे काल आम्ही काढलंय.
फोडून बघितलं का सर एखादं फळ? हां,
एक नंबर गोडी आणि कलरला तर एक नंबर आहे, लाल भडक असा कलर आहे एकदम रक्ता आणि पाणी गळत नाही असं काय नाही, ठणठणी आत खोबऱ्या येते नाही, करकरीत तुम्हाला.
कसं होता कलर? एकदम लाल, रक्तागत लाल होतं. हां,
हो.
करकरीत कुरकुरीत आहे का नाही माल? तुम्ही आजपर्यंत सर मार्केटची कधी कलिंगड खाल्ली का हो?
हा, ते धरलं की असं खाली गळा चालू होतंय,
पाणी पाणी
काय होते?
पाणी खाली गळा चालू होतंय. तसं याचं काय नाही, आम्ही बघितलं ट्रायल करून, काय नाही, असं ह्याच कापला ह्याच फार
बर,
गरज गरज
गरज राहते.
गोर आहे सगळा.
हो.
बर,
त्यामुळे अजिबात म्हणजे पाणी गळण्याचा प्रकार वगैरे काय नाही.
नाही म्हणजे आहे की नाही? त्यांची आज परिस्थिती काय सर? किती गुंठ्यात किती माल निघाला त्यांचा?
आता त्यांनी काहीतरी 4,500 रोपं उचललेले माझ्याबरोबर.
बरं, आपल्यापेक्षा डबल रोप होती.
हो.
बर,
आणि त्यांना फक्त किती त्यांचा माल म्हणजे कमीच गावला, 10 टन काहीतरी 12 का 13 टन टोटल झाला आहे टोटल सगळा.
तरी म्हणजे आपल्यापेक्षा डबल क्षेत्र होतं.
आपल्यापेक्षा डबल रोपं असून पण तेवढा माल. मग तिने इथं येऊन मला प्रत्यक्ष भेटल्यावर मला म्हणलं तर आपलं हे वेगळं काम आहे म्हणलं ते माणूस, म्हणजे बाबा इथं सेटिंग म्हणा, पानाची साईज किंवा वेलाची वेल एक नंबर
वेगळं म्हणजे हां, साईज म्हणा, हां, कॅनॉपी म्हणा. अन्न निर्मिती कोण करतो सर? फळं करतं का पान करतं?
पान
आहे की नाही? आपलं पान कसं आहे सर? एकदम हेल्दी
एकदम मोठं आहे
एक नंबर, कुठं असं चोरगायला हे नाही आणि असं इतरापेक्षा पण जास्त पान लांबी आहे.
पान.
पानं सर केवढ्या आहेत बघा.
एक राम सर नेहमी म्हणतात पानावर काम करा. पान म्हणजे फॅक्टरी आहे.
फॅक्टरी.
हो.
तर आपण काय करतो सर, फॅक्टरीकडे लक्ष देत नाही, डायरेक्ट गोडाऊनकडे लक्ष देतो, आहे की नाही?
नाही, बरोबर.
गोडाऊन लागते कोण?
वॉचमन वॉचमन असते.
गोडाऊनला वॉचमॅन
वॉचमॅन. आपण वॉचमॅनच काम.
वॉचमनला पगार किती? त्या 10 टनाचा त्यांना जेवढा पगार मिळाला त्यांचा खर्च तर निघाला असेल का सर?
कमीत कमी हा तेवढाच मिळाला नाही, नाही शक्य नाही, मिळालाच नाही खर्च.
हां,
आम्हाला बोलवलेलं आणि ते फळ कापून बघ आम्ही खालीत तर त्याला गोडी पण नाही. त्यांचं फळ आम्ही खाले आधी आणि काल आमचं खाल्लं तर त्याच्या 10 पटीनं आमचं याला म्हणजे क्वालिटी आहे माझ्या हिशोबानं.
जे पानसट होते. हां हां, गोडी होती 10 पटीनं.
होय, 10 पटीनं हे आहे त्याला गोडी आहे.
बर,
नोकरी बघत हे सगळं करतात बरं काय.
आणि मी MSCB आणि सर्व्हिसला आहे, त्यामुळे हो.
सर्व्हिसला आहे. अहो सर, हे मुरब्बी शेतकरी आहेत ना, मुरब्बी जे जातीवंत शेतकरी असतात, जे 100% नुसतं शेतातच असतात, त्यांना सुद्धा हे एवढं जमलं नाही. हे आपल्याला कसं काय जमलं सर?
नाही आता तर मला कधी <laughs> मी म्हणतो ना, म्हणजे हे वैद्यकीय मध्ये केल्यामुळे का नाही बऱ्यापैकी मला वेळ मिळायला लागला.
हां हां
आणि ते इतर वेळ केमिकलवर जास्त भर दिला ना की मग ते सारखं पळायला लागते.
हां
आज मारलं की आणि तिसऱ्या दिवशी मारा म्हणते, त्याच्याकडनं ते आणलं की आणि तिसऱ्या दिवशी मध्ये हे झालं की हे नवीन आणि घ्या, असं होतंय ती फवारणी मारून.
बर बर. म्हणजे नुसते फवारण्या मारून पोट भरायचं चालू आहे म्हणा की त्याचं.
हो, मी इकडं पंपच आणलेला नाही, मग पंपच मी आणलेला नाही.
हां
एकदा फक्त चार्जिंग केलाय पंप 65 दिवसात त्याच्यावर मारताना.
हां
मग किती पंप मारला असतील बघा, एकदा फक्त चार्जिंग केलाय.
<laughs> एकदा चार्जिंग केलं आणि ते पण फवारणी कुठल्या दिल्या हो सर?
हो, तेच आपले हे पोस्ट नाहीच की आपलं हे
पोस्ट माझ्या
काय काय दिल्या?
pest fighter, disease fighter,
जास्त हे करण्याचे
आणि crop charger,
crop
crop charge,
flower charger,
charger, fruit charger, flower charger.
flower charge, एवढ्या तीनच फवारण्या दिल्यात.
एवढ्या 3 फवारण्या सर. जर कुठल्या एखाद्या जर केमिकलच्या शेतकऱ्याला जर सांगितलं 3 फवारण्यात आम्ही कलिंगड हार्वेस्टिंग करतोय तर पटलं का हो सर?
शक्य पटणारच नाही.
अतिशयोक्ती वाटते आहे हे तुम्ही खोटं बोलताय, पैसे देताय आणि व्हिडिओ खोटे करताय असं कोणी पण म्हणणार
हो, ते चुकीचं आहे, चुकीचं आहे. आता आमचं प्लॉट काय समोर आहेच, विषयच नाही.
आहे नाही. तर तुम्ही सर सॉइलच्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं? तुम्हाला माहिती कशी कळाली?
असंच बसलेलो एक वेळ म्हणजे जूनमध्ये माझं कसं झालं, मला ह्यात ऊस करायचा नव्हता ह्या माझ्या प्लॉटमध्ये, आणि असं ह्याच्यावर यूट्यूबवर बसलेलो, त्यावेळी वांग्याचा प्लॉट करायचा मग प्लॅनिंग माझं.
हां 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 हां
गेल्या वर्षी टोटल एक 6 मे 4 महिने तरी त्या प्लॉट वगैरे बघायचे यूट्यूबवर, SCT वैदिकचं असं बघत बघत मी वांग्याचा प्लॉट केलाच.
बर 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 हां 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 बर बर
मग त्यात मी असफल झालो सोडा.
बर. का बरं असफल झाला तुम्ही?
मला असफल म्हणजे काय झालं, माझी जमीन मी पहिलं का ते रासायनिक सगळं देतो, आणि अचानक मी त्यांना काय ते वैद्यकीय म्हणजे बदल केला, म्हणजे ऑक्सिजन एकदम बंद केल्यामुळे त्याला ते उभा राहता आला नाही.
हां हां बदल केला म्हणजे दारू पिणाऱ्या माणसाची आपण दारू एकदम बंद केली, राहता आलं नाही.
रोपर
बर.
आणि त्यात पण आणि माझं मी तरी पण उभा सीट झालो असतो,
पण
हां
पण तुम्हाला हे ना नर्सरीवाल्यानं फसवलं. मला 22 दिवसाची रोपं म्हणून 35 दिवसाची रोपं दिली.
काय बरं? म्हणजे लिवोसिन मारलेली जुनं रोपं दिली आपल्याला.
हां, जुनी रोपं दिली, ते सेट झालेत आणि फळाच्या वेळेस झाडं मारायला लागले.
बर. हां मरायला लागली.
प्लॉट म्हणजे एक नंबर असा प्लॉट आलेला, लोकांना म्हणजे ते विचित्र वाटत, बाबा असा प्लॉट जमायला लागलाय.
हं हं हं
लोक म्हणजे आता हे काय तिथं विचित्र वांगी येणार असं, आणि लगडमध्ये मारायला चालू झाला.
हां हां बर
त्यानंतर माझं जरासं लक्ष उडायला लागलं, म्हणजे बाबा आता काही काही खरं नाही.
बर. खरं नाही. बरं. हां हां
मग त्याच डोसवर मी काय केलं, हेच हाय असं मी हे कलिंगडच केलं त्याच मल्चिंगवर,
हाय त्या मल्चिंगवरच केलं. बर. म्हणजे दुबार पीक घेऊन सुद्धा आपण सर विक्रमी उत्पादन घेऊ शकतोय.
दुबार पीक घेऊन सुद्धा. हो हो, 100%.
आता आपण जर सरासरी अंदाज काढला सर 1,80,000 रुपये आपल्या 15 गुंठ्यात होत्यात.
हो,
हे जर आपण एका एकराचं गणित करू, एकरात किती झाले हो सर?
एका एकरात तरी 36, कमीत कमी 9-10 लाख रुपये एका एकराला जाणार हिशोब.
18 दुनी 36, म्हणजे 30 गुंठ्याचं किती झाले एका एकराला व्हायला पाहिजे.
हो,
म्हणजे 6, 7, 8, 8,20,000 तरी होतं.
हे किती वर्षात सर? सर बघा एका वर्षाचं गणित सांगतो, म्हणजे 2 पिकं जरी काढली आपण वर्षात कलिंगड्याची, 18 दोन 36 दोन्ही 72, म्हणजे 8-9 लाख रुपये आपण सहज वर्षात एकरात मिळवू शकतो.
हे एका वर्षाचं, एका वर्षाचं 36 सहज वर्षाला एका एकरात मिळून जाईल.
होय.
तुम्ही किती वर्षाला जॉब करताय?
जॉब आता मी तरी 8-9 वर्ष झालं जॉबवर.
करताय ना? तुम्हाला पगार किती आहे सर?
MSc. पगार आता जातोय <laughs> 40 पत्ते जाते.
आम्ही काय घेत नाही, खरं खरा पगार किती आहे का नाही?
होय.
म्हणजे तुम्हाला शेती बरी वाटते का नोकरी बरी वाटते हो?
केले तर शेती एक नंबर आहे. काय नोकरीत कसं आहे, प्रत्येक साहेबाचं दडपण असते, प्रत्येकजण बोलत असते, वरनं प्रेशर देत असते.
हां. बरं. हां
त्यामुळं शेतीत कसं आहे, आता मी सकाळी पाणी लावलं याला 10 वाजे 1 तास आणि घरात जाऊन झोपलो तरी मला कोणी विचारू शकत नाही.
हां हां हां. मनाचे मालक आहे तुम्ही.
होय, माझा मी स्वतः मालक आहे.
शेतकरी हा राजा आहे सर, माहिती आहे का तुम्हाला?
होय
काय म्हणतो सर, आपण अगोदर रासायनिक शेती केली आहे की नाही?
होय.
ह्या वैदिक शेतीकडे अचानक का वळाला तुम्ही?
कसं आहे जरा लोकांचं म्हणणं पण आहे ना, बाबा शरीरावर परिणाम होतोय, परिणाम होतोय रासायनिकचा.
हां. बर. हां.
मग आपण औषध मारताना काही आपल्या अंगा कुठं ना कुठं ते आपल्या जायत असते, 100% जात असते.
तेच औषध आपल्या पण अंगावर जाते. हां.
असं किती पण काळजी करून मारलं तरी जायत असतेच, त्यात काही विषय नाही.
बर बर. हां. बर.
मग जरा म्हटलं बघूया तरी म्हणजे बदल करून बघूया, म्हणजे एक वेळ फेल जाईल किंवा अनुभव तरी येईल.
बदल करून बघावा. हां हां. शिकायला मिळेल आपल्याला त्यातनं.
म्हणजे हां, जर साधला तर आपण सफल होईल, फेल गेलो तर अनुभव तर येईल, म्हणजे काय आहे ते कळेल तरी एकदा.
हां हं. हां हां हां. म्हणजे तुम्ही प्रॅक्टिकल म्हणून एक तीन एकरापैकी फक्त 15 गुंठे केली, त्यात आपल्याला यश आलं आहे की नाही?
हो, 15 गुंठ्यात हे 100%
असं तुम्हाला वाटलं नाही का हो सर, आपण नवीनच प्रयोग करतोय काहीतरी, हे फेल जाईल, वैदिक हे काय आहे?
मी 100% म्हणजे कसं आहे, आपण एक हेच म्हणून उतरलेलो गेलो, फेल गेलो तर अनुभव येईल आणि साधलं तर आपण एक सफलच होईल.
हं. पूर्ण ताकदीनं.
म्हणजे कलिंगड करायचं म्हणजे कुणाला माहीत पण नाही कलिंगडाचे वेल कसं आहे.
हां हां.
मी ज्यावेळी सुरुवातीला लावलं त्यावेळी लोक म्हणतात काय लावलंय, कधीच कोणी ना, आपल्याकडे पाण्याची कमतरता असल्यामुळे कमीच आहे लोकांना, त्यामुळे आणि करत नाहीत.
आपल्या भागात कलिंगड जास्त कमी प्रमाणात असते. बर.
आणि एवढं काय आपल्याकडे टेक्निकली कोण शेती करत नाही, पाणी पण कमी आहे.
हां. बरं, पाणी पण कमी लागते. म्हणजे कलिंगडाला सर लोक म्हणतात ह्यात सगळं गर असते, आत पाणी जास्त ह्यात, आणि ह्याला पाणी जास्त लागते.
का नाही, आम्ही पहिल्यांदा थंडी होती त्यावेळी एक दिवस आड करून 2 दिवसांना पाणी देतो, 15-20 मिनटं पाणी देतो.
हां.
आता 1 तास फक्त पाणी देतो त्याला मी.
म्हणजे कमी पाण्यात सुद्धा आपण विक्रमी शेती करू शकतो.
100% 100%.
हे रासायनिक जर केलं असतं काय झालं असतं सर?
तर आपणाला एवढा माल मला माझ्या हिशोबाने मला काय वाटतं एवढं सेटिंग जमलं नसतं, साईज पण एवढी झाली नसते
आणि साईज अशी झाली नसती. साहेब, हे
आणि खर्चाचं पण वाढला असता असं.
कलिंगड आहे का भोपळा आहे? हा, कलिंगड आहे का भोपळा आहे? काय साईज आहे बाकी?
हो,
जरा लांबी बघा बरं सर, किती लांबी झाली, हात दाखवा बरं असं.
1 फुटा, 1 फूट लांबी,
1 फूट. आणि त्याचा घेरा असं किती असेल हो? घेरा असा चव्हाण साहेब काय वाटतं?
घेरा पण 1 फुटाचा
इथे घाला बरं, इथे घाला बरं. डबल आहे काय? 1-2 फूट आहे का?
डबल आहे, टिब्बल आहे.
2 फूट आहे का?
तीन जातात,
खाली राहते, खाली राहते.
हां, 3 रिंगा जाते त्या.
तीन.
म्हणजे काय घेरा असेल साईज याची तर?
बघा की.
त्या आपण तुमच्या मित्राचे जे हे होतं का नाही, त्यांच्यात असं एक तर कलिंगड बघायला होतं का हो?
नाही, असलं नाहीच आहे, एवढंच एवढी साईज नाही.
हां,
तिने तर ती डोक्यावर हात मारला इथं आल्यानंतर.
हे प्लॉट बघायला आलते का ते?
इथं येऊन गेलेत माझ्या प्लॉटवर.
त्यांची प्रतिक्रिया काय होती?
ते म्हणतात मला त्याने माझ्या पाठीवर पण जरा मारले थाप, म्हणले तर थाप मारून मारून म्हणजे एक प्रेमानं मारले आणि एक रागानं पण मारले की मला का सांगितलं नाहीस, <laughs> म्हणजे हे तुझं टेक्निकल मला का सांगितलं नाही, मी पण केलं असतं नवीन, मला सांग पुढल्या वेळी मी 100% करतो.
थाप मारली. हा हा, आणि आमचा पण फायदा झाला असता. बर पण तुम्ही का बरं सांगितलं नाही त्यांना?
कसं आहे, मला पहिल्यांदा मला अनुभव एक घ्यायचा होता.
अनुभव. हा, म्हणजे स्वतः आधी करून बघूया.
हा, मी कसं आहे, बुडलो तर मी बुडन.
हां.
कसं आहे, त्यांना जॉब वगैरे का नाही.
बर.
मला कसं आहे, बुडलो तरी मी बेहतर म्हणजे पगार काय अडचण नाही.
पगार चालू आहे तुम्हाला, 40,000 पगार चालू आहे.
मी मी म्हणू शकतोय बाबा असो काय असेल असं मी म्हणू शकतोय.
बर. हां हां हां. बर.
तसं त्यांचं नाही, तिने शेतीवरच करत.
हां, त्यांच्या शेतीवरच होतं. हो का? बरं, तुम्ही आज पण यूट्यूबला किती व्हिडिओ बघितले हो सर?
बऱ्यापैकी भरपूर, तरी 200-300च्या पुढं बघितलं.
तरी पण अंदाजे बघितले.
हो,
त्या यूट्यूबमध्ये जे बघितलेले रिझल्ट होते ते आपल्या तो प्रत्यक्षात उतरले का हो?
आलंच 100% प्रत्यक्षात मी उतरलेत, म्हणजे माझ्यात मला दिसायला लागल्यात, म्हणजे वाटतं मला की त्याच्याविषयी मी ते
दिसायला लागले. बरेच शेतकरी काय म्हणतात सर, यूट्यूबला जे व्हिडिओ येतात सगळे फेक असतात, पैसे देऊन व्हिडिओ करतात, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. ते म्हणणाऱ्या शेतकऱ्यांनी तिकडे वळायला पाहिजे, त्याशिवाय त्यांना कळणार नाही.
हां, आधी स्वतः अनुभव घेतला पाहिजे आणि मग ते बोललं पाहिजे.
मी कोणालाही सांगितलं नाही हे वापरा म्हणून.
बर बर.
आता माझ्या मित्रांनी केल्यात दोघा ठिकाणी, आता ह्याच्यात पण पेऱ्यामध्ये पण केलेत, कोणाला वापरा म्हणून केलं नाही.
बर.
आधी मी अनुभव घेतला, मग आता मी त्यांना सांगू शकतो ह्याच्यावर करा 100%.
छाती टोक सांगू शकतात,
आणि मी तुम्ही नाही म्हणला तर मी आणून देतो प्लॉट, असं मी सांगू शकतो 100%.
गॅरंटेड. एवढी खात्री कशी काय होती तुम्हाला?
तसं आहे 100%.
समोर तुम्हाला ते रिझल्ट दिसायला लागले.
मग आहे ना, आता हे काय समोर पीक आहे, हे काय आम्ही साशात तयार केलेलं नाही, साशात तयार केलेलं नाही, ते स्वतः जमिनीवर आणि ह्याच्यावर तयार आलंय.
पीकच बोलतोय हो का? माणूस खोटं बोललं, पीक खोटं बोललं का हो? हा, <laughs> हे ह्याच्या पोषणाच्या जीवावर हे तयार झालेलं
हा, स्वतः म्हणजे आता आपल्या समोर आहेच, आता काय लबड बोलायची गरजच नाही.
आहे. म्हणजे बाप दाखवणार ते श्राद्ध घालायचं असं म्हणतात.
हा, काय जर हा बाप तर धावणार तर श्राद्ध तर घाल, मग तसं आपण धावलंयच <laughs> काय अडचण हो, आपला आहे समोर फळ आहे, ते काय कुठनं तोडून म्हणजे कुठनं दुसरीकडनं विकत आणलंय असं काय नाही.
हा, दोन्हीपैकी काय तर केलेलं आहे. बरं. हां
म्हणजे बाबा हे लावलंय इथं, हे अशी हाय सेटिंग पण आहेच भरपूर आहे.
हां, जबरदस्त आहे.
लाल भडक आहे बा. काय आहे? काय आहे?
सर बघाय,
पाणी जरासं नाही, पाणी नाही. हो.
आता बघायला गेलो गर कसे आहेत सर?
पानं सुद्धा गळत नाहीत.
थांब थांब बाळा थांब.
कसं हे भर हे बघा, हे बर्फाचं लादी असते का नाही,
ठणठणीत आहे.
बर्फाची लादी कशी असते
कशी झाले बघा.
हा, गोड आहे एकदम.
गोड आहे.
काय खायला लागते?
मध खाण्यासारखं
नाद कळा लय गोड आहे हो.
मधासारखं झाले सर, हे मध खाल्यासारखं लागते बघा.
हा है ना? तुम्ही तिथलं केमिकलचं पण खाल्लं होतं ना, त्यातला आणि ह्यातला जरा बदल सांगा बरं.
हो,
बघा सर,
मी काल मला काल सांगितलं की तुम्हाला
है ना?
नादखुळा आहे म्हणाला.
नाद खोळा आहे. ए कसा आहे पिल्ले, कसा आहे
कसं आहे
नातखोळा.
नादखुळा?
सांग, खाऊन सांग बरं.
कसं आहे?
कसं आहे?
अरे कसं आहे?
लय गोड आहे बरं का, जबरदस्त नॅचरली.
हा, जबरदस्त.
मागच्या 10 वर्षापूर्वी कशी गोडी होती तसं
हा आहे ना, म्हणजे प्राकृतिक आहे ना, आत्मा थंड म्हणते ना, आत्मा थंड.
समाधान वाटतं, समाधान वाटतं हा.
आत्मा शांत झाला पाहिजे.
अहो, ज्या खाल्यानंतर म्हणा डबल घरला नेऊया असं हसी हे प्रकार.
हा, घरला नेऊ काय असं वाटलं पाहिजे. आणि हे साहेब की एवढं एकच चिरले नाही आपण,
होय,
होय.
आता तिघं चौघ जण सरते का साहेब हे आपल्याला ताई?
शक्यच नाही.
हा,
अहो ते एक खाल्यावरच आता पोट भरल्यासारखं झालं.
एक फोड खाल्ली तर तुमचं काय झालं, पोट भरलं एकदा
ते ग्लासभर पाणी प्यायल्यासारखं झालं.
आहे का नाही? म्हणजे एवढी एनर्जी येते,
आणि कर कर येते आवाज.
खोबरं खाल्या का ना
करकरीत आवाज येते खाताना सुद्धा
खोबरं.
शेवटाला
कुरकुरीत, म्हणजे अगदी खोबरं खाल्ल्या लागते.
पसपशीत काय असं नाही.
नाही सर, कापल्याबरोबर कसं पाणी येते ना प्रत्येकाचं.
पाणी
हे तर पाणी बघ, मी किती वेळ धरलंय बघा असं.
आता किती वर्ष झालं आपण कापून सर? आणि आपण म्हणजे
पाणी येते का?
हे बघा.
कशी क्रंची आहे अगदी
क्रंची क्रंची.
होय बघा,
जबरदस्त. किती वर्ष झालं?
नारळ पडल्या का ना, नारळ पडल्या का ना
हा, आहे का नाही?
नाद खुळा आहे ना.
तर तुम्हाला मार्गदर्शन कुणाचं मिळालं सर?
आपले सर हे कृष्णात.
नमस्कार, कृष्णा शामराव पवार, राणा साबळेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा कोल्हापूर.
नमस्कार नमस्कार, तुमचं नाव पत्ता सांगा सर.
आपलं शेतकरी मार्गदर्शन केंद्र आहे Shivshakti agro. Phone number आहे 8788130837.
Mobile number. Okay.